आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अरे काय म्हणता? अरे बापरे, हा सुलाल भाऊ काय नाही हो, पैदल चांगले दिसणार बाबा ना. सोनं निघाला असतं, धन निघाला असतं म्हटलं. हा बाबा गाडी घेऊन मोठ्याने गाडी घेऊन फिरले असते म्हटलं. हा काशीनाथ भाऊ तुमचा बम रंग आला आता. काय नाही हो, सोनं निघायला पाहिजे तुमचं माल. पाहिजे पाहिजे पाय रे शिवलाल, पाय पाय कसं ह्याच वय कुठं ह्याच वय म्हटलं पोलिसाला सांगणारा, हा ह्याच वय पत्ता देणारा म्हटलं. हा ह्याच वय झुमरे, मी सांगतो तुला गॅरंटी ना.
हो हो, माहीत आहे ना, माहीत आहे ना मला, ह्याच होय माहीत आहे. बरं जाऊ दे ना, खाल्लं बे भावा, दोन बोकडे खाल्लेले काही ना. हा लेका पाय पाय बरं लहान गेम केला बे ना त्या गावानं. लेका गावाला आमंत्रण दिलं ना, जीव घातलं होतं ना आपण बोकडायचं. आणि हे ना लेका पुरा गेम करून टाकला. पोलिसाले ऑफर दिली आणि थांब ना, सोडून सोडून आलं काय काशी ना. थांब ना, होऊ दे ना, माहोल थंडा होऊ दे. हा आता जंगलाचे कामं गिमं लागते जरा आणि मग काय सा मग बिलकुल पुरा मजूर लोक राहते चांगला. आता ना आपण इकडे आपण काम करून टाकू. सोडून आला का तो माल? नाही नाही, माल नाही सोडत. अरे बाबा थांब, नाही सांग बोलतो ना मी. अरे बा नाही नाही, ते तुमचे पोटं दुखले ना बे. हा तुम्हाला नाही दिसलं ना चांगलं लेको, खाल्लं खाल्लं तर खाल्लं लेको. अजून तिथं चालले खरकट. आता काय बोलू तुले, जाऊ दे.
अरे बापरे, आपलं नाव भेटे का हो? हा, जमल भाऊ आपल्याला म्हणलं का आपण डबे केला जाऊ. अरे हो ना, आपल्या डाव आहे, आपला डाव आहे ना. <laughs> काय नाही हो शिवलाल भाऊ, आम्ही काय फसवला बाबा, आम्ही काय रिपोर्ट दिला आम्ही नाही. आता ते खबरी माहिती आहे पोलिसांनी, पोलिसांनी खबरी लावत असते ना. कोणच नाही गावातलं, कोणीच नाही म्हटलं आपल्या काय गावाला काही चकमा घेऊ असं जाऊ द्या, गावातलं कोणीच नाही.
नाही नाही, माहीत आहे ना मला, मी काढतो पत्ता काढतो, त्याची काही काळजी नको करू. बरं बरं ठीक आहे ना, गावातलं होय का नाही होय काय करावं लागते मला. ठीक आहे ना, आता थांब ना तुम्ही, थांबा आता घरं माहोल शांत होऊ द्या, पुरे जंगलात राहू द्या लोक, मग काय शिवलाल कसा काम दाखवते. हा माव <laughs> बरं जाऊ दे, जे झालं ते झालं. काय आहे दे ना मग पेरणं आपलं लावशील ना आता हे जशी हडकल्यावर. हा झुंबर दे ना आपलं पेरणं करू.
अरे बापरे, नाही बा, मी आता बरसाचं काम आहे, अंगावर नाही घेत. हो हो नाही म्हणत, हो भरला का छातीवरच चढते लोक, हो भरला का छातीवरच चढते. हो काय नाही म्हणत नाही बा. हे बा, जो हाजीर सो हाजीर. आता आहे, आता चाललो आम्ही. पाहतो आता मी एक आहे साहेबाचा आहे 4 एकराचा पेरणं. हा अमरावतीवाले साहेब आहे ते, त्यांचं 4 एकराचा पेरणं आहे. आणि ते कसं आहे एकदम जगदम खिशात गचकन 200 रुपये टाकते, 500 टाकते कधी कधी. आपण गाव आले तर बापा 10 रुपये 20 रुपये आहे. हा गचकन देते 500ची नोट मला साहेब. म्हणून साहेबाचा पहिला पहिला मग त्याचा पेरणं द्यायचा आहे, मग पाहतो मी काय करायचं. हा भलता भाव खातील काय नाही रे. हा याचा भलता शिजवून दिले का झुमऱ्याचा? अरे काय शिवलाल?
हो ना हो ना, नाही नाही भाव काय दिवाळी तसं काम आहे याचं, हे चालू जाते. ट्रॅक्टर तर घरोघरी झाले रे. आता पण कसं आहे, हे लेका पेरणं घेणं चांगलं करते, टाप पेरणं करते. हा पेरणं घेणं आहे लेका बेवडं, पण पेरणं भलतं मस्त करते का, भलतं साधू सात ते पेरणं त्याचं. <laughs> ठीक आहे ना बा, मी देईन ना तुले. बा झुंबर 500 नाही, शंभरीचं काम करतो, शंभरीचं. हे बा संध्याकाळी बाहेर शंभरीचं काम करून देतो ना.
अरे बापा, 100 100 नाही, 100 नाही, 200 200 200 करून द्या. हा 200 बिलकुल संध्याकाळी लावतो मग 4 वाजता, 3 वाजता पेरणं पेरणं तुमच्याकडे. हा सांगा पटावून सांगा. घे रे, आता कुठं चलते रे बारे, पाणी चालू झालं ना शिवलाल, आता जमत साधतच नाही, पहिले पैसे नको देऊ त्याला. चल चल, ओल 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 होते, चला निघ आता, छत्री नाही आली रे तुम्ही.
तुला माहित नाही काशीना, ते हाताशी ठेवा लागते पाणी. काय उघडते, उघड झाप उघड झाप होतेच ते, काही विषय नाही. झुंबर <laughs> ठीक आहे ना, ठीक आहे, काही विषय नाही आहे. हा, संध्याकाळी भेटतो मला. आता नाही झालं समजा 4-5 वाजता नाही चाललं तर फोनच लागतो तसं, नाही तर मग संध्याकाळी अजून भेटू आपण हा?
अरे बापरे, <laughs> ठीक आहे ठीक आहे ना, चला पाणी मार, चला. नाही नाही, हा बेटा बेटा पाणी उडाला, चला पाणी मार, लग लग जाऊन चक्कर मारून.
नाही बा, आमचे बाबा आमची आई नाही म्हणते, यंदा साली जाऊ नको म्हणते, हे सल्फेट फेकाले याले त्याले निंदाले नेत नाही म्हणे तुले, असं म्हणे बा मै आई बाबा.
काही सांगू नको, पाय ना तू तू टाईम पाहिजे फक्त. ज्या वक्ती मजुराचा हे अडचण होते ना त्या वक्ती पाहिजे. उली उली लेकर डेंडो सगळे नेते बाबू. का पहिले तसेच म्हणते मै बाबा मै आई तसेच म्हणते, हा बाबा बाबूले नेत नाही, बाबूले घेऊन नाही जाऊ यंदा निंदाले नाही. पाता भेटते म्हटलं, पाता दोन दोन पाता देते. मग मग काय तर पहिले तसेच म्हणते, मग पाता घेऊन घेते बाबू. हा मै आई तर मला पाता घ्यायचं घेऊन जाते, मै आईच निधन करते म्हटलं मग पुरं.
अरे बापरे, पात काय असते बे ढगन? कायची पाता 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 काय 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 म्हणते पाता? अरे बापले, हे का बे इथं काय चिल्लर पट्टे सगळे, चिल्लर पाटी इथं आहे बे. हा मारुती हे सगळे भेटले इथं. हा <laughs> हे कुठं येणार लागते तिकडे. घे उतायला चला म्हणा सल्फेट फेकायला गो.
चिल्लर नको म्हणून भंडास आता त्याले चिल्लर नाही बाबू. आता आता बाबू वाघाचं पिलू भेटते पण मा मजूर नाही भेटत म्हटलं, हे ध्यानात ठेवतो. आता लय झेला लागते. <laughs> हो गमत नाही आता, आता लय दिमागानं करायला लागते या कस करायच्या टायमा <laughs> ऐकत नाही मजूर. अरे अरे बाबरे, काय बाबू, हो जगन संकेत बाबा बोले इथं काय करू राहिले?
अरे बाबा कोकण निघाला रे बारे, सूरज सूर्य सूर्य कोकण निघाला रे बारे संख्या बापा लगा त्या दादा मान. अरे बाबा बाबू बाबू काम आहे काय आहे? हा बाबा नाही आम्ही इथं उभा आहे बा, काय म्हणून नाही रे? मला माहिती आहे काय म्हणाला नाही, ह्या मजूर कामाला नाही आले झाला, याला माहित आहे ना या वक्ती कोणीच नाही भेटत कामाला मजूर. अरे बाबा वाघाचं पिलू भेटते आणि हे पाहिजे नाही बाबा, मी नाही घेत बाबा वाघाचं पिलू, माजल्याच्या पिलू तर घ्यावं लागते मला, तर वाघाचं पिलू कुठं पकडीन मी? हे मी काय म्हणालो, अरे हवले का खली गोष्ट काय पाय बा काय म्हणतो तो.
<laughs> मन आहे ना बे ते वाघाचं पिलू कोण पकडते आणि कोण हे करते. बरं अरे काय का रे खाली आहे का रे बाबू रे? हो बाबू आहे का जगन संकेत भुल्या भुल्या चालता का सल्फेट फेकायला चालता का म्हटलं आपल्या इकडे?
अरे बाबा नाही बा नाही बा, आता आमच्या आईनं सांगितलं नेत नाही म्हणे, जंगलात जंगलात कोणत्याच कामाला नेत नाही म्हणे, शाळेत जावं लागते म्हणे, आता 2-4 दिवस शाळा लागते म्हणे, म्हणून आम्ही नाही येत आता. अरे सल्फेटचं काम आहे माझं? हा मी येतो, मी येतो, हा, मी आहे खाली आहे, भुरे आहे अजून. हा, बरं, मजुरी राहते संध्याकाळी लागेल आम्हाला. हा, मजुरी किती देशील ना संध्याकाळी देतो नक्की.
हो हो सल्फेटचं काम आहे ना, सल्फेटचं काम आहे, मजुरीचं काही काळजी आहे का बे तुम्हाला? अरे जगन त्या घरी गेलो बाबू, त्या बाबांच्या आईने सांगितलं येत असेल तर घेऊन जाय म्हणे त्याला, सल्फेट फेकायचा काही वांदा नाही म्हणे. हा हा विचारून घे त्या बाबाला विचार, त्या आईला विचार, नाही म्हणत नको येऊ. आत्ताच विचारलं त्या आईला विचारलं बाबाला विचारलं, जगन हो म्हटलं तर घेऊन जाय म्हणे. हा सांग कसं करतो.
अबे मा आई ना तर मग बाबानं मगाशी म्हणले म्हणे काल संध्याकाळी म्हणे का जंगलात नेत नाही ना, आता म्हणते का तो येत असेल तर घेऊन जाय. काय म्हटलं का संध्या मला काही समजून आलं, चल बरं घरी विचार करतो. हो म्हटलं चालला तो काय हजार रुपये फेकायला पाहिजे भेटते संध्याकाळी पायरी बसता का लांबल्या मारा. अरे बापरे म्हणलं का जमन बेटे बा, पण चल मला सांगतो जगन कसं फेका लागते काय फेका लागते ना, काय सल्फेट खत मला येतो मी येतो त्या सांगा मंडोली भेटते ना मग आपल्याला. हा चल ना मी फेकन तर तू फेकत जाय फक्त, हा, मोठ्याच्या मोठा नको फेकू, फक्त पतला पतला फेकतो. हा आणि चल बा माझा विचारतो माझ्या घरी माय बाबाले, आणि मग चल हे हो मला मी येतो ना, मला का कोणता काम आहे टाइम आहे सुट्ट्या जाय ना. मा आईनं म्हटलं होतं का काय जाऊ ना काय माहित काय आहे काय नाही, चल बरं घरी पाहतो काय म्हणते ते विचारू.
पयाट्याच्या थैली आणल्या का नाही तिथंच त्या कोणत्या आणल्या रे बा? हा काही सांगशील?
नमस्कार मंडळी, आता सांगतो तुले शांताराम, पहिले इकडे मंडळी संग बोलू दे ना मला. नमस्कार, काही आठवण गिठवण येते बा आमची? काय काही भुलले होते म्हटलं, काही आठवणा गिठवणा काढत जाणार, नाव घेऊ टाका. आणि आता ये जरा आमचे सबस्क्रायबर होऊ द्या चांगले. हा, रोज दुपारच्या आता 2 वाजता व्हिडिओ टाकत जाऊ आता. हा पाहत जा शेल्यापर्यंत. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला तर अजिबात भुलू नका. लाईक म्हणजे आपला व्हिडिओ, लाईक कमी झाले का व्हिडिओच कमी होते आपले, आहे ना? तुमच्या ध्यानात येऊन आलं असं, लाईक कमी भेटले का व्हिडिओच कमी येते मग ते. हा, म्हणून शेवटपर्यंत पहा आणि इकडे तिकडे सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमच्या इकडचं काय वातावरण आहे पाण्याचं पावसाळ्याचं ते सगळं सांगा आता आम्हाला. हा. आता शांताराम सांगा. हा तर शांताराम तुला एकच उत्तर आहे, मी आणली ते पयाटीची थैली, पण ते काय कोणाची ॲडव्हर्टाईज करावं, कोण्या कंपनीची काम ना जा, निघाली चांगली तर ठीक, नाही तर मागली, त्याच्यापेक्षा आपलं आपलं पहा. ते जाऊ दे, आणले म्या तुला दिसतेच ते पेराच्या दिवशी पाहिजो.
हो हो राजा, हे बरोबर आहे. ते काय फालतू ॲडव्हर्टाईज करा कोणाची नाही का, काय काम ना धाम काही घेणं ना देणं. हा हे बरोबर आहे, आपल्याला पट्टे तसं करा. कोणा कोणाच्या इकडे कोणत्या येते, कोणा कोणा कोणत्या व्हेरायटी येते, हे पेरा आणि ते पेरा, हे बरोबर आहे. तिथं साधा जरासं पाणी किती बरोबर चालू आहे नाही? हा पाहू आता जरासं उद्या उद्या लावा तुम्ही पेरणं.
आपापल्या जमीनचा ताल पाहून काम करावं लागते, पट्टा पाहून. हा कोसा कोणाची जमीन पाणी पेते, कोणाची जमीन पाणी सोडून देते, नाही का? त्या हिशोबानं आमच्या इकडची जमीन टम फुगते पाण्यानं, किती काही पाणी पाणी आम्ही आमची कोरडवाहू आहे, पण बिलकुल आमचा हरभरा आहे कोरडवाहूचा ओली त्याच्या वर निघते म्हटलं, अशी आमची पाणी धरून ठेवते जमीन. आपापल्या हिशोबानं करा पेरणे कसे करायचं नाही.
अरे ओ गणेशलाल, काय गोष्टी आहे कोणाला तिकडे? तू इकडे पाय ना, इकडे काढणं त्या दिवदाचे भरणं जोरा, त्याचं सामान झालं का काढणं? हा, त्याचं झालं का म्हटलं सगळं? त्याची लिस्ट झाली का पुरी ओके?
मी तुमच्या इकडे पाहून आलो, तुम्हाला खुणावून राहिलो, तुमच्या काही ध्यानातच नाही राहिलं. तुम्हाला म्हणून राहिलो मी साखऱ्या म्हटलं, या साखऱ्यात आणि गोयात म्हटलं, गोयात माकोडे झाले ना, साखऱ्यात निरा मुंग्यात झाल्या नाही, इकडे हे देऊ का म्हटलं हे देवदास भाऊले, ते म्हणून आलो मी. ते तर माहित आहे मग कसं आहे ते विचार पाहून आलो मी. हा ते मुंग्या मग मला का त्याच दिलं मग तुमचे तुम्हाला इशारे करतो, तुम्ही काही ध्यानात नाही देऊन राहिले.
अरे हो राजा, बरं झालं सांगितलं, नाही तर कसं आहे तो माणूस जरासा तिरकट आहे ना देवदास, त्याच्या मस्तकात जाईन त्याला विचार. अरे देवदास, ते जरा साखऱ्यात राजा मुंग्या लय झाले. अरे मुंग्या त्या गुयात माकोड्या माकोड्या आहे म्हटलं, देऊ का राहू देऊ सांग, मग अजून म्हणशील का हे साखर मुंग्यात दिले आणि माकोड्यात दिले. तो राजा जरासा धाकच आहे माणसाले.
<laughs> काही नाही, हे करा ते देवदास हे कनी तिकडून मुंग्यान माकोड्या टाकून देते सरपंच. याच्या समाजा जमीन गेल्या ना, चार मजली घर बांधलं तिकडे शहरात घेता पल्ला बरोबर घेते की माकोडे. हा किलो भरात छटाक माकोडे राहते.
आहे शांताराम असा आहे, अक्कल नाही लेकाले. कोणासंग काय बोलला माणूस पण बोलायला पाहिजे. कोणता माणूस कसा कसा तिरकट, कोणाला मजाक सहीन होते नाही होत. हा हे का खरी आता त्याला सांगून राहिलं का माकोडे आणि मुंग्याच्या भरोश्यावर म्या घर बांधलं. काही राजा शांताराम काही काना भरत जाशील का? काही बोलून राहिला. मुंग्यान माकोड्याच्या भरोश्यावर म्या का घर बांधलं आणि वावर घेतलं म्हणाला, पलाट घेतला म्हणतो अमरावती. काही सांगशील त्या दिवसातले राजा खरं लागेल भलत्याच गोष्टी काही काही मॅटासारखं बोलत जाऊ.
तसं काही सांगितलं तर कानाच्या वर जाते, ऐकून जाते. अशा बारीक गोष्टी बरोबर ऐकू जाते पाय बरोबर काना दिले. अरे मी कुठं म्हटलं हो काही म्हणून राहिले काय? मी सांगून राहिलो त्या मुंग्यान माकोड्या येते म्हटलं, त्याचं नुकसान करते म्हटलं, पोत्यातले अर्ध पोतं साखर मुंग्या खाते, ते त्याचाच कॉलेज आहे म्हटलं, एवढं मोठं दान करायचं असं सांगून राहिलो मी.
हा जाऊ द्या ना काय. हा, ते म्हटलं जरासं पाकड पोकड करून साईडनं काढून द्या जरासं. आता साखऱ्या तर लागणच, मग गुळी पाहिजे. अरे गणेश ते जरा बाबू साफसूफ करून घे रे. मुंग्या नको येऊ मुंग्या राजा बा, आता काय मुंग्या नाही होऊ द्यायला पाहिजे. बरं द्या बा आता कसं सफा सुफा करून सांगितलं ते बरं झालं. आता घरी जाऊन सांगायला लागेल सोनन नाही का बा ह्या मुंग्या आणि माकोड्या आहे म्हणून याच्यात. हा ते सफा करतो मग.
चला बा जमलो. म्या म्हटलं देवदास म्हणते का आता करते का इथं. ह्या का शांताराम याला गाडीवर घेऊन जातो आणि तिकडे गाडी पंक्चर झाली नाही तर पेट्रोल चालून याला गाडीत लोटायला लावतो. शांतारामला जराशी अद्दल घडवायला लागते. बरोबर ठीक आहे देवदास. हा हा या शांताराम ऐकत होता जो या का नाही याला कुठं काय बोलायला लागते काही सवाद नाही. निरा पोट्टम सहित राहते, निरा पोट्टम सारख्या गोष्टी करते.
<laughs> काय राजो बरोबर काय आता बोला तुम्हाला, जाऊ दे. चला मिठू बुडे चला ना का भजे बरसातचे भजे, आता बरसातचे भजे खाली मिठू बुडे आठवण काढली ना तुमची. बुवा सरपंच साहेबाला घेऊन या म्हणते बाबा, भजे म्हणजे गरम गरम भजे काढून देतो म्हणजे चलता काय?
काय पाहिजे शांताराम त्या सरपंचाले निरा भंबुऱ्यास करशील का त्याले? हा मान फोकला ना तो तेलकट खाऊ हो घालू अजून फुगवतो का म्हटलं. पहिले तर त्याला सुगरण भोगरण ते काय बीपीएन हायन लोन काय काय आहे त्याच्यात. बस बाबा कमाल आहे तुमची रे बा. चिल्लर करे विचार नोट करे गोट.
अरे म्या नाही नेलं तरी जाते ना बा, तो एकटा जाते ना सरपंच. तुला काय हॉटेल देऊ आता माझ्या कसं गाड्या भरवून उन्हाळ्याची यात्रा, माझ्याकडे बी भरणं पाहिजे नव्हतं सगळं होते. मी बरोबर काय एका कामात तसा आला सरपंच नाही भजे चारून देईन मी चार, त्याच्यात काय विषय.
थांब रे शांताराम, नाही नाही भजे खायला नेतो तुला मिट्टू बुड्याच्या हॉटेला. तुला खरंच गाडीत लोटायला लावतो आज. जरा अद्दल घडवा लागते तुले.
अरे आबाजी मी सांगतो ना, तो कामातच नाही पडत तुमच्या आता. तेच तर किती राहिला त्याचं काम आणि तुमच्या वावरात कुठं आणते होतं पेरणं नाही आणत मी सांगतो तुम्हाला गॅरंटी ना. हा बाय बा किती आला आता, हा बाय आलं ना पाणी येते, अजूनही पाणी येते. आज होत नाही तुमचं पेरणं. अले बापले आजही होत नाही का बाबू? अले बापाले आज का पाणी येऊन लागला ना का हो भाऊ कसं कलो या टकल्याच्या भोलाच्या लाजो लालेच नाही बोललं असतं मला. तिकडे घालता माझ्या जवळच्या गावचा ट्रॅक्टर म्हणे पाठवतो म्हणे. म्या म्हटलं दे बा आता काय डिझेलचा खर्च वाढला द्यायचा म्हणून ह्या टकल्याला म्या टकल्याच्या भरोशा लागले का आता अजून होत नाही म्हणजे पाणी येते लाजो आता कसं कला हो.
तू भलता आयदी झाला ना. तुला मी म्हटलं होतं कालच म्हटलं का ते तीन काकरी खा, हा भरून घेतली असती दुधा जोडून कर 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 कर. हा मी हाकलली असती तीन काकरी आणि तुझ्या होतं तुझ्या घरची लक्ष्मी फांदास कोण नाही बरोबर बरोबर सऱ्या पाडून बिलकुल आपल्या टोपणं टोपणं झालं असतं. हा, नाही तर उन्हाळी गेली असती म्हटलं. काही होते ना, होत नाही का असं नाही का? नाही ना, तू लय अधी झाला ना. आता पाय आता काय करतो तो.
अरे बापले, अजून ते तीन काकली काला लागेल का हो भाऊ? बोला बा, मी आता कलतो, असंच कलतो, जाऊ द्या हे टकल्याले मग पाय तर याचे कुठं पैसे लागायला जाईन वाया. हवाला जो टाईम बोला तसं करतो मग मी बंडी टाकून घेऊन येतो देवदास भाऊच्या दुकानात. नाही हा तीन काकडी भरून घेऊ आणि उद्या कल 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 भाऊ. हा हा तसंच करतो मग, जाऊ द्या तिकडे चुलीत. काही फालतूचं बसलं आपलं, ह्या लेखाचा ट्रॅक्टर फसला आणि हे फसला आणि ते फसला, चक्का फसला. हे बोल माझ्या दिमागात नाही आलं राजा भाऊ. मी म्हटलं होऊन होऊन जाईन, हडकलं होतं ना पाणी मस्त सुल्ले तापून राहिला होता. काय कला बोला तसं कल कल कलाच लागेल मग आता. बरं हा तसं करा तुम्ही कंदीलाबाजी तीन काकरीन पेरून घ्या. आमच्या घरी नाही तीन काकरी ना, आमच्या घरी नाही जोडी ना नाही. बरं झालं नाही तर बुड्याला सांगितलं, आता बुड्याच्या वावरात आलाच असता तो झुमरे. आता माझ्याच वावरात घेऊन जातो त्याला मी. बरोबर दिमाग दिमाग लागलं गड्या आपलं. चल जमलं आता. हा हा ते तीन काकडीच लावा. आयले फालतू भलते धंदे करता आपलं या ट्रॅक्टरच्या आणि फॅक्टरच्या भरोश्यावर राहत बसता.
अरे कंदील ते सल्फेट फेकाली माणसं लागन ना. हा हा माणसं खाले बाय पोट्टे सांग याला सांग ना भुसण्याले ह्या आणि ते हा, दोन ते तीन पोट्टे लागन, तीन पोट्टे होऊन जाते. ह्या धंदा खाली यायला विचारून घे नाही का.
हो लाजो. अले भूषण, अरे बाबू ते मग आपल्याला दोन तीन तीनक लेका पट्टे लागले असे खत फेकाले आहे का बाबू? खाली आहे का? तू येशील का? हा असा लिकामी आहे का? तीन लेकरं लागेल. हा मजुरी लागत संध्याकाळी देईन. हा वावला देईन बाबा. हा आहे का मग पक्का सांगून दे मग आता.
अरे माया माया नंबर लाज बाबा. ओ भूषण, माया नंबर लाज राजा. हा सल्फेट मलफेट फेकायला येतो म्हटलं मी. कशी मजुरी होऊन जाते काय त्याला कोणता होणार पाहिजे.
अबे बाबा तुले कुठं सांगून राहिलो तू? तुले तुझे काम माय इकडे आहे ना, याच्या इकडे कुठं जातो मीच कुठं चाल माय घरचं ठेवून याचं जाऊ का कंदील बुडीच्या वावरात जाणार आहे का मी? होले हो लावून देतो आता. <coughs> बरं बरं ठीक आहे ना कंदीला पाहिजे. बरं ठीक आहे, पाहतो मी माया जमलं तर मी येतो, नाही तर मला जर कुठं जायचं काम पडलं मग पाय देईन ना तुम्हाला. हा आहे पोट्टे आहे गावात शिल्लक काय सांगून देतो मी. तर संध्याकाळी फोन करतो मला तुम्ही फक्त आठवण द्यासाठी. हा मी देतो तुम्हाला तीनच पोट्टे पाहिजे ना सल्फेट फेकाले. बरं बरं ते बोला बाबा. बाबू लेकरं जरासे पोट्टे आहे ना, जरा सुती घेतो. हा कामं गिमं केले पाहिजे, नाही तर कसं आहे ते फालतूचं पाणी पिऊ दे आणि बसायला बसू दे. हा हा एक तर बरसाचं काम आहे, पेरण्याचं काम आहे. चांगले लेकरं सांगतो रे बाबू भूषण. हा चांगले लेकरं देतो बाबू. हा
अबे लगा त्यांना माझा नंबर लावून सांगून दे ना बुट्याला मी आहे म्हणून इथं पक्का देणं करून माय ड्युटी पक्की करून दे ना तू. हा मग काय तर त्याला फालतूच कायले पाहिजे लेका, माझी ड्युटी पक्की होऊन जाते.
अरे बा थांबणं राजा थांबणं तर बुडा तू तर लेका ते बक्केच मारशील तू, तुला तर सवाद नाही बा ते सल्फेट फेकाचा. थांबणं करतो ना मी बरोबर. बरं कधी पाहिजे मी संध्याकाळी जातो. बस चल चल बा मग पाणी पाणी येईन आता. चल येतो मी संध्याकाळी तुम्हाला देतो तीन लेकरं देतो.
मी काय म्हणालो याच्या भरोसा राहू नको, अजून दोन तीन पोट्टे त्या इकडे पाय मी पाहून ठेवतो. हाताशी असं पडले. हा आणि चल ते जाय घेऊन ये पटकन तीन काकरी घेऊन ये, टाकून दे दिवसाचं. उद्या सकाळी पेरणा करून घे.
अरे बापले, मला माहित आहे ना भाऊ, हे पोट्ट बापासारखं आहे ना शिवलालचं होय ना. हे किती बाजिंदा आहे मला माहित नाही काय, पण आता इलाज नाही ना तरी मी काय याच्या भरोशाला लायतो काय? नाही नाही, सगळी तयारी आपण करून ठेवू. वक्तात जर एखादा आपल्या इकडं कमी जास्त झालं तर आम्ही याला बाब फोन करून देऊ. <laughs> बरं बाबू, जायला आता तर पाहिजे बाबा याले कुठं हो, हे पोत लय बदमाश आहे मला माहित आहे.